गणपती बाप्पांचं आगमन म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो तो modak बनवण्याचा. आता modak बनवत असताना नेहमीच आपण इथं ओल्या खोबऱ्याचा वापर करून modak बनवतोच, पण आज मी माझ्या या रेसिपीमध्ये जरा वेगळ्या पद्धतीचं सारण बनवलेलं आहे. आता इथं तुम्ही modak तर पाहतच आहात, अतिशय असा मस्त लुसलुशीत झालेला आहे, मऊसूत असा modak बनवून तयार होतो आणि ह्याच्यावरती जे तूप घातलेलं आहे त्याच्यामुळे तर याची टेस्ट आणखीनच वाढते. सारणामध्ये तर आपण इथं ओलं खोबरं वापरलेलंच आहे, त्याच्याशिवाय मोदकाला शोभाच येत नाही. परंतु सोबतच आपण इथं बीटाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे असा सुंदर रंग आलेला आहे. आता इथं तुम्ही पाहतच आहात हे सारण अतिशय सुंदर दिसत आहे. बीटाचा वापर केल्यामुळे पौष्टिकही झालेला आहे. सोबतच ज्यांना बीट खावंसं वाटत नाही त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम पर्याय आहे हा. सारण एवढ्या सुंदर रंगाचा आहे की modak ही दिसायला खूप सुंदर दिसतो. आता इथं तुम्ही पाहतच आहात व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचे हे modak बनवून तयार होतात. अतिशय सुंदर याच्या पाकळ्या बनतात. आणि जे आपण हे पीठ बनवलेलं आहे तांदळाचं पीठ, हे पिठी आपण रेशनच्या तांदळाची पिठी वापरलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडासा मैदा मिक्स करून बनवणार आहे. आता modak बनवत असताना आपण जे पीठ वापरतो ते थोडंसं चिकट हवं असतं, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस आपण ते modak बनवण्यासाठीचं पान बनवतो ते तुटू नये किंवा फाटू नये, त्याच्यासाठी चिकट असं पीठ हवं असतं. परंतु रेशनचं पीठ तसं होत नाही, रेशनच्या तांदळाचं पीठ, म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडासा मैदा वापरणार आहे, अगदी कमी प्रमाणात वापरणार आहे आपण. आता रेसिपीला आपण इथं सुरुवात करणार आहे. सारण बनवण्यासाठी इथं एक ओला नारळ बारीक किसून घेतलेला आहे, सोबतच एक बीट त्याची साल काढूनही किसून घेतलेला आहे आणि सोबतच एक वाटी आपण इथं सेंद्रिय गूळ वापरणार आहे. आता पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. मोठे दोन चमचे आहेत इथं मी तुपाचे घेतलेले आहेत. तूप गरम झाल्यानंतर पहिल्यांदा तर आपण तुपामध्ये बीट भाजून घेणार आहे, ज्याची साल काढून आपण इथं किसणीने किसून घेतलेलं आहे. ते आपल्याला अगदी त्याच्यातील पाण्याचं प्रमाण थोडं कमी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि परतून घ्यायचं, जेणेकरून हे बीट आहे ते त्याचा रंग अगदीच काळपट व्हायला नको, असा फ्रेश रंग राहण्यासाठी आपण गॅसची फ्लेम ही मीडियमवरती ठेवायची, जेणेकरून जळणार नाही आणि त्याचा रंग बदलणार नाही. अगदी दोन मिनिटे होईपर्यंत बीट भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथं तुपामध्ये अगदी खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं. बीट आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. आता भाजत असताना ही गॅसची फ्लेम मीडियम टू लोच करून घ्यायची. काय होतं, ज्यावेळेस आपण खोबरं मिक्स करतो बीटामध्ये त्यावेळेस थोडं ड्राय होतं, म्हणून इथं गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये गूळ ॲड करायचा. दोन्ही मिक्स व्यवस्थित झालं आणि भाजून झाल्यानंतर मग याच्यामध्ये गूळ ॲड करायचा. आता जेवढं आपण खोबऱ्याचं प्रमाण घेतलं आहे त्याच्या अर्धा आपल्याला इथं गूळ वापरायचा आहे, नाहीतर तुम्ही चवीनुसार तुमच्या गोड कमी जास्त प्रमाण करू शकता. गूळ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपण याच्यावरती झाकण ठेवून हे सारण शिजवून घ्यायचं आहे.
जेणेकरून त्याच्यातील जे बीट आहे आणि जो ओला नारळ आहे तो परफेक्ट असा शिजला जावा आणि सारणाला अगदी मस्त अशी टेस्ट यावी. याच्यासाठी आपण इथं झाकण ठेवून इथं हे सारण शिजवून घेतलेलं आहे आणि गूळ हे वितळून झाल्यानंतर त्याचं जे पाणी होतं त्याच्यामध्ये अगदी परफेक्ट असं सारण शिजलं जातं. नंतर चवीनुसार आपण इथं एक चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच जी वेलची पावडर आहे पाच सहा वेलदोड्यांची पावडर करून घेतलेली आहे तीही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तुम्ही तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सही वापरू शकता, परंतु मी इथं स्किप केलेले आहेत, तुम्ही वापरू शकता. आता सारण आपलं इथं बनून तयार झालेलं आहे, ते थंड होण्यासाठी आपण इथं साईडला ठेवलेलं आहे. परत गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पीठ मळून घेणार आहे तांदळाचं. आता पातेलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता एक वाटी जे आहे ते पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी दुधाचा वापर केलेला आहे. हे मिश्रण आपल्याला उकळी आणून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध वापरलेलं आहे. दूध वापरल्यामुळे अगदी मऊसूत असे modak बनून तयार होतात. सारण तर बनून तयार झालेलं आहे. आता आपण इथं पीठ उकडून घेणार आहे. त्याच्यासाठी इथं मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच आपण इथं अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. आता मैद्याचा वापर का केलेला आहे तर आपण हे रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते भसभसीत असतं, त्याच्यामुळे modak अगदी होतच नाहीत. परंतु आपण इथं मैदा वापरून बनवल्यामुळे आता व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे तुम्ही, अगदी परफेक्ट असे modak बनून तयार झालेले आहेत. अर्धा वाटीच आपल्याला इथं फक्त मैदा वापरायचा आहे दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी. तर मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं पिठामध्येच. आपण इथं पाण्यामध्ये आणि दुधामध्ये ॲड करू शकत नाही मीठ, जेणेकरून ते खराब होईल, म्हणून इथं आपण पिठामध्येच मीठ ॲड केलेलं आहे. आणि ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस आपण याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि दुधामध्ये, आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपण मिक्स केलेलं पीठ आहे ते ॲड करायचं आणि ते अगदी आपल्याला परफेक्ट असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित, जेणेकरून ड्राय राहायला नको किंवा गुठळ्याही व्हायला नकोत, म्हणून आपण इथं गरम असतानाच इथं हलवून घ्यायचं चमच्याच्या मदतीनं. गॅसची फ्लेम इथं लो करून घ्यायची आणि हे पीठ अगदी परफेक्ट असं मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं सतत. गरम असतानाच आपल्याला हे प्रोसेस करावी लागते. थंड झाल्यानंतर अगदीच ड्राय असेल तर अजिबात होणार नाहीत modak. इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने चमच्याने ही पिठी मिक्स करून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस पूर्ण असं मिक्स होईल त्यावेळेस आपण इथं गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि पंधरा मिनिटे आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. वाफेवरती झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा मिनिटं पीठ ठेवायचं आहे, तोपर्यंत आपलं सारणही थंड होतं. पंधरा मिनिटं इथं झालेले आहेत. परातीमध्ये आपण हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आता पीठ उकडून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तर गरम गरम असल्यामुळे हाताने आपण मळू शकत नाही, तर मॅशरचा वापर करायचा आहे, नाहीतर तुम्ही तांब्याचाही वापर करू शकता. तांब्याच्या बुडाला थोडंसं तेल लावून मॅश करून घेऊ शकता पीठ हे, परंतु इथं मॅशर आहे म्हणून मी मॅशरच्या मदतीनं असं सगळं पीठ एकत्रित मिक्स करून घेत आहे. आता हे ड्राय झालेलं आहे, तर याच्यामध्ये काहीच टेन्शन घ्यायसारखा विषय नाही. हे रेशनच्या तांदळाचं पीठ असल्यामुळे थोडं ड्रायच होतं, म्हणून आपण हे काय केलेलं आहे, एक वाटी पाणी परत उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. जे पातेल्यामध्ये आपण हे पीठ उकडून घेतलेलं आहे त्याच पातेल्यामध्ये परत मी एक वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे.
गरम पाण्याचा वापर करून आपण हे पीठ परत मळून घेणार आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता इथं लागेल त्या प्रमाणात आपल्याला पिठामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदम जास्तही पाणी ॲड नाही करायचं, जेवढ्या प्रमाणात गरज आहे तेवढ्या प्रमाणात आपण इथं पाण्याचा वापर करायचा आहे. पहिल्यांदा तर इथं मी चार चमचे पाणी ॲड केलेलं आहे पिठामध्ये आणि परत मॅशरच्या मदतीनं हे मॅश करून घेत आहे. आता गरम पाणी असल्यामुळे आपण डायरेक्ट हाताचा वापर नाही करू शकत, म्हणून इथं मॅशरचा वापर करायचा आहे. अगदीच जास्त गरम पाण्याचा नाही वापर करायचा, आपल्या हाताला सोसवेल अशा प्रमाणात पाणी गरम घ्यायचं. आणि इथं आता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की अशा पद्धतीचा गोळा बनवून तयार होतो. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला असं अगदी पीठ मर्दून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस पानं बनवतो मोदकासाठीची ती अजिबात चिरणार नाहीत, फाटणार नाहीत. मोदकांना सुंदर अशा पाकळ्या बनवता येतील अशा पद्धतीचं आपल्याला अगदी मऊसूत असं पीठ बनवून घ्यायचं आहे. आता इथं गरम पाण्याचा हात लावतच आपल्याला हे पीठ मर्दून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी दाखवत आहे अशा पद्धतीचं मर्दून घेतलेलं आहे पीठ. असा मस्त असा गोळा दिसत आहे, याला कुठेही तुम्हाला चीर दिसणार नाही, फाटलेलं असं दिसणार नाही. अगदी परफेक्ट असं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. पहिल्यांदा तर आपण इथं पिठाचा वापर करूनच घेणार आहे हाताला. ज्यावेळेस हाताला असं पीठ चिकटतं त्यावेळेस आपण इथं पिठाचा वापर करायचा, म्हणजे काय होतं भराभर असे आपल्याला modak बनवायला मदत होते. ज्यावेळेस तुपाचा वगैरे वापर करतो त्यावेळेस काय होतं जास्त चिकटलं जातं हाताला पीठ, म्हणून आपण इथं पिठाचा वापर केलेला आहे. ड्राय पिठाचा वापर केल्यामुळे अगदी परफेक्ट असे आपल्याला पटापट modak बनवता येतात. आता इथं ज्या प्रमाणात तुम्हाला मोठा लहान साईज किंवा मोठी साईज बनवायची आहे त्या प्रमाणात इथं तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. आता इथं मी मीडियम साईजमध्येच बनवत आहे, जास्त मोठेही नाही बनवत किंवा जास्त लहानही नाही बनवत. इथं दाखवलेलं आहे तेवढ्या प्रमाणात मी गोळा घेतलेला आहे आणि तो हातावरती थोडासा मर्दून घ्यायचा. नंतर हाताला आपण पिठाचा वापर करून अशा पद्धतीने इथं पान बनवून घ्यायचं आहे. अगदी बोटाच्या मदतीनेच इथं खोलगट असं थोडंसं बनवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस साईडला असं पाकळ्या बनवायला अगदी सोपं जाईल अशा पद्धतीने इथं आपण थोडंसं खोलगट असं इथं पान बनवून घेतलेलं आहे. आता पाकळ्या बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. माझी जी पद्धत आहे मी तुम्हाला इथं दाखवत आहे. पहिल्यांदा तर दोन बोटाच्या मदतीने इथं पहिल्या चिमटून घ्यायचं, नंतर जी पाकळी अगदी ख-, सुंदर दिसावी याच्यासाठी आपण खालीपर्यंत असं चिमटत जायचं, जेणेकरून त्या सुंदर अशा पाकळ्या बनवून तयार होतात. आता जी आपण पान बनवून घेतलेलं आहे त्या संपूर्ण अशा गोल पानाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जवळजवळ अशा इथं पाकळ्या बनवून घ्यायच्या. अशा पद्धतीची मस्त सुंदर अशी वाटी बनवून तयार होते. त्याच्यामध्ये आपण हे सारण बनवून घ्यायचं. अगदी सुंदर असं सारणही दिसत आहे, लाल रंग आलेला आहे बिटामुळे आणि चवीलाही अप्रतिम असं लागतात हे modak. आणि अशा पद्धतीने हे मिटवून घ्यायचे आहेत. आपल्याला अशा सुंदर अशा पाकळ्या बनवून घेण्यासाठी इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही साईडने ज्या आपण कळ्या बनवलेल्या आहेत वरती त्या खालीपर्यंत अशा चिमटून घेऊ शकता, जेणेकरून त्या सुंदर अशा दिसतात. आता परत हे आपल्याला मिटवून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने आपल्याला हे modak मिटवून घ्यायचे असतात. modak बनवणे हा विषयच खूप नाजूक असतो, त्यामुळे नाजूक हातानेच हाताळायला लागतात. आता याच्यातील ज्या पाकळ्या आहेत च्या चेपू नयेत किंवा बसू नयेत खाली, म्हणून आपल्याला अगदी अलगद हाताने हे मिटवावे लागतात. सुंदर अशा पाकळ्या असलेला आपला पहिला तर modak बनवून तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपण इथं दुसरा बनवून घेत आहे. आता गोळा जो घेतलेला आहे आपण तो त्याची अशी पान बनवून घेतलेला आहे. खोलगट आकाराचं बनवून घ्यायचं म्हणजे जेणेकरून आपल्याला ह्या पाकळ्या बनवणं सोपं जातं. अशा पद्धतीनं दोन बोटांच्या मदतीनं आपण इथं चिमटून अशा ह्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. modak बनवण्यासाठी जरी वेळ लागत असला तर चवीला या मोदकांना कोणत्याच मोदकांची तोड नाही. म्हणजे कोणत्याही प्रकारचे modak जरी बनवले तर अशा पद्धतीचे मोदकांची जी चव असते ती कोणत्याच मोदकांना येत नाही. म्हणून हे modak हे प्रत्येक घरोघरी गणपती बाप्पांच्या आगमनानंतर बनवलेच जातात. आपली महाराष्ट्राची ही पारंपरिक रेसिपी आहे आणि अशाच पद्धतीचे modak हे नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना दाखवले जातात. आता मस्त असे सुंदर दुसराही modak आपला इथं बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका रेसिपी तुम्हाला आवडली की नाही. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता अशाच सेम पद्धतीने आपण सगळे modak बनवून घेणार आहे. फायनली इथं आपले असे सुंदरसे modak असे बनवून तयार झालेले आहेत. आता दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. modak उकडून घेण्यासाठी आपण आता पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण चाळण ठेवून घेणार आहे आणि चाळणीला थोडंसं तूप लावून घ्यायचं जेणेकरून modak आहेत ते चाळणीसोबत चिटकायला नकोत म्हणून आपण इथं तूप लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता हे modak ठेवून द्यायचे. आता थोडंसं अंतर ठेवून modak ठेवून घ्यायचे. ज्यावेळेस उकडले जातात त्यावेळेस एकमेकाला चिटकायला नकोत.